नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुणे शहरामध्ये अंधश्रद्धेच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मात्र ह्या प्रकारामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. एका भोंदूबाबाने एका IT engineer परिवाराला तब्बल 14 कोटी रुपयांना फसवल्याची घटना घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. ह्या घटनेने IT क्षेत्रासह पुणे शहरामध्ये आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक खडके नावाचा भोंदूबाबा आणि त्याचे शिष्य असलेला वेदिका पंढरपूरकर यांनी शंकर महाराज माझ्या अंगात येतात आणि ते आजार बरे करतात असे सांगत एका दाम्पत्याला अंधश्रद्धेच्या नावाखाली जाळ्यात ओढले. त्यांच्या दोन मुलींच्या आजारावर उपाय म्हणून संबंधित दीपक खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांनी दैवी आदेश सांगून ह्या कुटुंबाकडून एका पाठोपाठ एक मालमत्ता विकायला लावल्या. संबंधित IT दाम्पत्याचे इंग्लंडमधील घरासह सर्व मालमत्ता विकायला लावली. काही वर्षे इंग्लंडमध्ये नोकरी करत असलेले दीपक डोळस यांनी तिथले फार्म हाऊस, घर आणि पुण्यातील फ्लॅटसुद्धा तुमच्यावर दोष आहेत ह्या कारणाने विकायला भाग पाडले. ह्या सर्व विक्रीतून आलेला पैसा RTGSद्वारे संबंधित खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांच्या खात्यामध्ये वळवण्यात आले. जेव्हा मुलींची प्रकृती व्यवस्थित झाली नाही तेव्हा संबंधित डोळस दाम्पत्याने ह्या भोंदूबाबाला आणि वेदिका यांना विचारणा केली. त्यावेळी तुमच्या वास्तूमध्ये दोष असल्याचे सांगून राहिलेले घरी तारण ठेवून कर्ज काढण्यासाठी संबंधितांना भाग पाडले. वैयक्तिक कर्ज घेऊन राहिलेला पैसासुद्धा संबंधित भोंदूबाबा आणि वेदिका पंढरपूरकर यांनी अपहार केला. ह्या पैशातून कोथरूड येथील महात्मा सोसायटीमध्ये आलिशान बंगला खरेदी केल्याचा आरोप आहे. सन 2018पासून सुरू असलेला हा प्रकार जेव्हा लक्षात आला तेव्हा मात्र ह्या दाम्पत्याच्या पायाखालची जमीनच सरकली. दीपक डोळस आणि त्यांच्या पत्नी आणि मुली ह्या सर्वांना अनेक वेळा खडके आणि पंढरपूरकर यांनी दरबारामध्ये बोलावून दैवी आदेश असल्याचे सांगत फसवले.
प्रत्येकावेळी वेगवेगळी कारणं सांगून डोळस कुटुंबाकडून मोठी रक्कम वसूल केली गेली. या प्रकरणानंतर पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून संबंधित मालमत्तेसंदर्भात अधिक माहिती घेतली जात आहे. या घटनेमुळे मात्र पुणे शहरासह राज्यभर खळबळ उडाली आहे. संबंधित दीपक खडके नावाच्या भोंदू बाबा आणि वेदुका पंढरपूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून या घटनेने मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असली तरी परदेशातील मालमत्ता, पुण्यातील मालमत्ता असा एकूण 14 कोटी रुपयांचा अपहार झाल्यामुळे संबंधित कुटुंबाला मात्र खूप मोठा मनस्ताप सहन करावा लागतो आहे. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, पुणे. धन्यवाद.